राष्ट्रीयकृत बँकांमध्ये मराठी भाषिक अधिकारी अनिवार्य करण्याची मागणी. भाषेच्या अडथळ्यामुळे ग्रामीण शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणींबाबत मराठा महासंघाचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. आज दिनांक तीन नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील बहुतांश राष्ट्रीयकृत बँकांमध्ये मराठी भाषिक नसलेले अधिकारी कार्यरत असल्यानं त्यांना फक्त इंग्रजी आणि थोडकी मोडकी हिंदी भाषा बोलता येते. परिणामी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना व्यवहार करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या गंभीर प्रशासनावर प्रश्नावर शासनाचं लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं सोमवार दिनांक तीन नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठवण्यात येऊन राष्ट्रीयकृत बँकांमध्ये महाराष्ट्राची बोलीभाषा मराठी अवगत असलेल्या महाराष्ट्रीयन अधिकाऱ्यांनाच नियुक्ती देण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली आहे. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पडूळ यांच्यासह जिल्हा वकील संघाचे माजी अध्यक्ष advocate doctor Anand Jha, advocate Ashish Ingale, सामाजिक कार्यकर्ते गणेश तरासे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की राज्यातील अनेक राष्ट्रीयकृत बँकांमध्ये कार्यरत अधिकारी मराठी न बोलणारे असल्यानं ग्रामीण भागातील शेतकऱ्यांशी संवाद साधताना मोठा अडथळा निर्माण होतोय. या भाषेच्या दुराव्यामुळे गैरसमज, तणाव आणि वाद निर्माण होतात. राज्य शासनानं मराठी भाषेला प्रशासकीय प्राधान्य दिले असले तरी राष्ट्रीयकृत बँकात त्यांची अंमलबजावणी होत नाही, ही खेदजनक बाब आहे. आमचा हा मुद्दा परप्रांतीयांविरोधात नसून शेतकऱ्यांच्या हिताशी संबंधित आहे. शहरी आणि ग्रामीण भागातील राष्ट्रीयकृत बँकांमध्ये कार्यरत अधिकाऱ्यांना स्थानिक भाषेचं ज्ञान असणं ही काळाची गरज आहे. मराठी भाषिक अधिकाऱ्यांनाच फक्त इंग्रजी, हिंदी भाषेवरच जोर असतो आणि या दोन्ही भाषा शेतकऱ्यांना बोलताही येत नाहीत आणि समजतही नाहीत. मग त्यांनी आपल्या समस्या आणि प्रश्नासंदर्भात व्यक्त व्हायचं कसं? अधिकाऱ्यांना मराठी भाषा समजत नसल्यानं ते मराठीत बोलणाऱ्यांना शेतकऱ्यांच्या तोंडाकडे पाहत राहतात. कधी कधी तर अपमानास्पद वागणूकही देतात. ही बाब विचारात घेता महाराष्ट्रातील सर्व राष्ट्रीयकृत बँकांमध्ये मराठी भाषिक अधिकारी नियुक्त करावेत अथवा इतर राज्यातील अधिकाऱ्यांना महाराष्ट्रात नियुक्त करण्यापूर्वी मराठी भाषेचं प्रशिक्षण देणं अनिवार्य करून प्रत्येक बँक शाखेत मराठी संवादक समन्वयक नेमावा, जो शेतकऱ्यांशी स्थानिक भाषेत संवाद साधू शकेल. शासनानं या विषयाकडे गांभीर्यानं लक्ष देऊन लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा अखिल भारतीय मराठा महासंघानं व्यक्त केली आहे.
काय निवेदन दिलं जिल्हाधिकारी साहेबाला, मॅडमला?
हे पहा, अखिल भारतीय मराठा महासंघाच्या तर्फे, जालना शाखाच्या तर्फे आपण अ, माननीय जिल्हाधिकारी महोदय महोदया यांना निवेदन दिलेली आहे की जे राष्ट्रीयकृत बँक आहे किंवा जे केंद्र सरकारच्या कोणतेही कार्यालय आहे, तिथे बरेचसे बहुभाषिक लोक काम करण्यासाठी येतात.
त्यांना शेतकरीचा प्रश्न सोडवण्यासाठी, त्यांच्याशी प्रॉपर कम्युनिकेशन करण्यासाठी खूप अडचणी येतात. म्हणून जिल्हाधिकारी महोदय महोदया यांना आम्ही निवेदन दिलेली आहे की एक मराठी जे ट्रान्सलेटर आहेत, प्रत्येक बँकेत, प्रत्येक कार्यालयात मराठी ट्रान्सलेटर असला पाहिजे, किंवा जे इतर राज्याच्या अधिकारी आहेत जे ट्रान्सफर होऊन येतात त्यांना मराठीमध्ये संभाषण करण्यासाठी खूप अडचण येत आहे. म्हणून त्याला काही दोन तीन महिन्याच्या, सहा महिन्याच्या कालावधीसाठी ट्रेनिंगची गरज आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना आपण निवेदन पाठवलेले आहे. कमीत कमी एक प्रत्येक बँकेत एक ट्रान्सलेटर असला पाहिजे. मॅनेजरला कमीत कमी तीन महिन्याच्या त्याच्या मराठी भाषाचे ज्ञान असल्या कारणाने त्याला ते मराठी भाषाचे ज्ञान शिक्षण घेतलं पाहिजे, जेणेकरून जे शेतकरी आहेत, सामान्य नागरिक आहेत महाराष्ट्राच्या, त्यांना काय अडचण होणार नाही. याच्यासाठी आर बी आय आणि मुख्यमंत्री यांना माननीय जिल्हाधिकारी महोदया यांच्यामार्फत हे निवेदन देण्यात आले आहे. आमच्यासोबत अखिल भारतीय मराठा महासंघाच्या जिल्हाध्यक्ष व सरचिटणीस, प्रदेश सरचिटणीस अरविंद भाऊ देशमुख आहेत. त्यांना मी बोलतो, आपल्याला या बाबतीत सविस्तर ते सांगणार आहेत. अरविंद भाऊ.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीयकृत बँकांमध्ये अनेक बँकांमध्ये परराज्यातले अधिकारी असल्याकारणाने आमचा कोणत्याही परप्रांतीय किंवा परराज्यातल्या अधिकाऱ्याला विरोध नाही, परंतु शेतकऱ्यांच्या अडचणी, ज्या शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन शेतकरी बँकेमध्ये जात असताना त्यांना मराठी त्या अधिकाऱ्यांना बोलता येत नाही आणि ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना ते काय बोलतात त्यांना कळत नाही आणि हे काय बोलतात यांना कळत नाही, असा कुठेही ताळमेळ जमत नाही. या कारणाने महाराष्ट्रातले अधिकारी त्या राष्ट्रीयकृत बँकेच्या व्यवस्थापकपदी बसण्यात यावे, नसता तिथं कोणीतरी मराठीमध्ये संवाद साधण्यासाठी एक संवादक, समन्वयक प्रत्येक बँकेमध्ये, ग्रामीण आसन, शहर आसन, राष्ट्रीयकृत बँकेमध्ये नेमण्यात यावे. ज्या प्रकारे शासनानं न्यायालयीन कामकाज असन, प्रशासकीय कामकाज असन, मराठी अनिवार्य केलं, त्याच पद्धतीने हेही या ठिकाणी झालं पाहिजे, अशाचं निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडम यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदय यांना दिलं. आज आमच्यासोबत निवेदन देत असताना जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट आन ॲडव्होकेट डॉक्टर आनंद झा साहेब, त्याचबरोबर मराठा क्रांती मोर्चाचे आमचे अशोकराव पडूळ साहेब, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते गणेश भैया तरासे हेही आमच्यासोबत उपस्थित होते. आणि याविषयी आदरणीय कलेक्टर मॅडमनं सुद्धा तात्काळ मंत्री महोदयांना हे तुमचे सर्व विषय पाठवण्यात येईल असं आश्वासन दिलं. धन्यवाद.